बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara.
banjara समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी beed जिल्ह्यातील परळी तालुक्यातील युवक अक्षय भैया chavhan यांनी विभागीय आयुक्त कार्यालय chatrapati sambhajinagar या ठिकाणी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते. त्यानंतर दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगरचे आमदार प्रदीपजी जैस्वाल यांनी मध्यस्थी करत याबाबत विभागीय आयुक्तांना दखल देण्याचे सांगून याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्याची विनंती त्यांनी आयुक्तांना केली. आयुक्तांनी तात्काळ दखल घेत banjara समाजाच्या या मागणी संबंधी उल्लेख असणाऱ्या हैदराबाद गॅजेटची तात्काळ अंमलबजावणी करून महाराष्ट्रातील banjara समाजास अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ देण्याबाबत सदर मागण्या ह्या शासन स्तरावरील असल्यामुळे आपले निवेदन शासनास पाठविण्यात आले आहे, अशा आशयाचे पत्र विभागीय आयुक्तालयातून मिळाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे आमदार प्रदीपजी जैस्वाल यांच्या हस्ते ज्यूस पाजून अक्षय chavhan यांचे उपोषण थांबविण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रीय banjara सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयकुमारजी rathod यांची विशेष उपस्थिती होती. तसेच banjara बांधवांचीही यावेळी उपस्थिती होती. उपोषण थांबविल्यानंतर जयकुमारजी rathod यांनी अक्षय chavhan यास शहरातील नामांकित हॉस्पिटलमध्ये भरती करून त्यांच्यावर पुढील उपचार केले आणि अशा प्रकारे खऱ्या समाजसेवेची जाण banjara समाजात करून दिली. APN news साठी arjun pawar nulasawat, chatrapati sambhajinagar.
सकल banjara समाजाचे उपोषणकर्ता अजय आर chavhan सहा दिवसापासून आपल्या समाजासाठी पावसामध्ये, भर पावसामध्ये ते उपोषणाला बसले. आज या ठिकाणी त्यांचं उपोषण सोडण्यासाठी आदरणीय आपले rathod साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या समाजाचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे
एक राष्ट्र राष्ट्रीय banjara सेना.
राष्ट्रीय banjara सेनेचे अध्यक्ष, त्याचबरोबर त्यांचे सर्व पदाधिकारी आणि विशेष करून अक्षय, आपण आज उपोषण सोडवलं. आपले जेही मागणी आहे शासनाच्या वतीने त्यांनी क- कलेक्टर आपले विभागीय आयुक्त साहेबांनी ते पाठवलं rathod साहेबाला आणि आपल्याला लेखी शासनाला सुद्धा लेखी दिलं की rathod सा- सकल banjara समाजाला त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. त्यासाठी त्यांनी ते पत्र सुद्धा यांना पाठवलं. मी पण तो आपल्याला या ठिकाणी आश्वासन देत नाही, पण इथं शिंदे साहेब दहा तारखेला येणार असतील तर शंभर टक्के आपले त्यांची भेट, या समाजाची भेट मी या ठिकाणी घालून देईल. जमलं तर मी सी एम साहेबांची सुद्धा आपली भेट करून द्यायला मी ते तो मदत जेवढी करता येईल तेवढी करेल. आज मी सकल banjara समाजाचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचा आणि विशेष करून आज अक्षय chavhan यांचा मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी सहा दिवस उपवास, सहा दिवसानंतर उपोषण सोडलं. मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या समाजासाठी जे जे प्रश्न लागते, जे आपण सांगितलं तेवढं मी मदत करायचा प्रयत्न शंभर टक्के या ठिकाणी करा.
येत्या सहा दिवसापासून chatrapati sambhajinagar अ, विभागीय आयुक्त समोर अक्षय chavhan हा banjara सकल banjara समाज वतीने उपोषण करत होता. हा उपोषण करण्याच्या मागे banjara समाजाला एस टी प्रवाहामध्ये आरक्षण मिळावं म्हणून अ, येत्या सहा दिवसापासून उपोषण चालू होता. तुम्ही बघत आहात, इथं पाण्या पावसामध्ये उन्हामध्ये बसून त्यांनी उपोषण केला. उपोषण केल्याच्या मागे सर्व banjara समाजासाठी आरक्षण मिळावं म्हणून उपोषण केलेलं आहे. ह्या उपोषण सोडवण्यासाठी या ठिकाणी जे आलेले अ, माननीय जयस्वाल साहेब आमदार chatrapati sambhajinagar यांनी यांच्या वतीने आज उपोषण सोडण्यात आलेले आहे. प्रशासकीय अधिकारी ते एस डी एम साहेब आहेत, rathod साहेब हे सुद्धा इथं उपोषण सोडवण्यासाठी आलेले आहे, त्यांचा पण आभारी. आणि सर्व banjara समाजाचा समाजाच्या वतीने मी स-, अ, आमदार साहेबांचा व एस डी एम साहेबांचा आभार मानतो आणि स-, अ, अक्षयना इथं उपोषण सुटलं असं मी जाहीर करतो.
एक banjara. A P N news, सत्य आणि सकारात्मक.